नमस्कार, digitalkesariमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. तर बातमी आहे सोलापूरहून. सोलापूरच्या पोलीस हवालदाराचा थरारक विक्रम. दक्षिण आफ्रिकेतील नव्वद किलोमीटर मॅरेथॉनमध्ये देशात सोळावी रँक त्या ठिकाणी मिळवलेली आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील पोलीस खात्यात कार्यरत असलेले धावपटूपणाची अनोखी जिद्द बाळगणारे हवालदार लगमण्णा कल्लप्पा माळी यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे नाव त्या ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे. त्यांनी दक्षिण आफ्रिकेत आठ जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या अत्यंत खडतर कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये भारतीय स्पर्धकांमध्ये सोळावा क्रमांक मिळवून एक अभूतपूर्व कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. जगभरातून आलेली धावपटूंची गर्दी, स्पर्धेचं नव्वद किलोमीटर अंतर, एकूण सत्तावीस हजारहून अधिक स्पर्धक, भारताकडून चारशे पन्नासहून अधिक स्पर्धक, या सगळ्यामध्ये हवालदार माळी यांनी भारतामधून सोळावा क्रमांक प्राप्त केलेला आहे. हवालदार माळी यांनी पोलीस खात्यातील कर्तव्य पार पाडतानाच स्वतःची शारीरिक तयारी, फिटनेस आणि धावण्याचा सराव सातत्याने सुरू ठेवला. दक्षिण आफ्रिकेच्या उष्ण हवामानात आणि डोंगराळ भागात नव्वद किलोमीटर धावून त्यांनी जे यश मिळवलेलं आहे ते केवळ त्यांचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दलाचं आणि देशाचं अभिमान वाढविणारं आहे. या ऐतिहासिक कामगिरीनंतर सोलापूरमधील लोकसेवा जिमतर्फे श्री हवालदार माळी यांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. त्यांचं धैर्य, समर्पण आणि कठोर मेहनतीला सलाम करत जिमचे प्रमुख श्री शरणप्पा कुंभार आणि उपस्थितांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना अभिनंदन त्यांचं करण्यात आलं. अशा प्रेरणादायी व्यक्तीमुळे तरुणांना व्यायाम, फिटनेस आणि सकारात्मक जीवनशैलीकडे आकर्षण वाटते, असे जिमचे प्रमुख श्री शरणप्पा कुंभार यांनी सांगितले. तर कॉम्रेड्स मॅरेथॉन एक थरारक परंपरा आहे. एकोणीसशे एकवीसपासून चालू असलेल्या या स्पर्धेचं दरवर्षी दोन प्रमुख मार्ग असतात, पीटरमारिट्झबर्ग ते डर्बन किंवा उलट. यंदा डाऊन रनमध्ये जगभरातील प्रोफेशनल धावपटूंनी भाग घेतलेला होता. स्पर्धेच्या ठिकाणी वेळेचं बंधन, चढ उतारांनी भरलेला मार्ग आणि उष्णतेचा सामना करत हवालदार माळी यांनी आपली ताकद त्या ठिकाणी दाखवली. देशसेवा करत असतानाच आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रात भरारी घेणारे हवालदार माळी हे खऱ्या अर्थाने युवा पिढीसाठी एक प्रेरणास्थान आहेत. digitalkesariकडून त्यांना कोटी कोटी शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. तर digitalkesariला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद.